G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सामर्थ्यशील भारतासोबत सामर्थ्यशील महाराष्ट्र घडवताना हिंगोली जिल्ह्याच्या सर्व आशा आकांक्षा निश्चितपणे पूर्ण करू, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते हिंगोलीतील विविध विकास कामांच्या उद्घाटन तसेच भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. हिंगोली येथील वैद्यकीय महाविद्यालयास हिंगोलीचे सुपुत्र भारतरत्न नानाजी देशमुख यांचे नाव देताना हिंगोली जिल्ह्याचा अनुशेष निश्चितपणे दूर केला जाईल. जिल्ह्याचा सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी आपण व्यक्तिशः महाराष्ट्र जलसंपत्ती नियामक प्राधिकरणाकडे प्रयत्न करू, अशी निसंदिग्ध ग्वाहीही त्यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिंगोलीतील 271 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, संजय केणेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव तसेच औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार असल्याचे सांगताना मुख्यमंत्री म्हणाले की, वसमत येथील हरिद्रा संशोधन केंद्रात 100 कोटी रुपयांचा निधी दिला असून येथील तंत्रज्ञान विकासासाठी निधीसह सर्व प्रकारचे सहकार्य करू. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव तालुका निर्मितीचा निर्णय हा राज्यातील एकत्रित स्वरूपाचा होणाऱ्या तालुका निर्मितीच्या वेळी घेतला जाईल. तोपर्यंत तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या सर्व व्यवस्था गोरेगावमध्ये विकसित केल्या जातील, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे यांनी हिंगोली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आराखडा तयार करावा, जिल्ह्यासाठी स्वतंत्र जिल्हा सरकारी बँकेची सहकारी बँकेची निर्मिती व्हावी, औंढा नागनाथ आणि नरसी नामदेव तीर्थक्षेत्रांचा भरीव निधी देऊन विकास करावा, अशा विविध मागण्या मुख्यमंत्र्यांकडे केल्या. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू आणि तो महाराष्ट्र तयार करताना हिंगोली जिल्ह्याच्या ज्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्याही पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि निश्चितच या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास 100 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत. ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे, ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण? तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे. अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू. त्याचा प्रस्ताव तुम्ही मला या ठिकाणी द्या. म्हणजे ज्या दिवशी तालुका करण्याचा निर्णय घेऊ त्या दिवशी सगळं तुमच्याकडे तयार असेल, नुसतं नाव हे तालुका करावं लागेल. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की त्या प्रकारच्या सगळ्या व्यवस्था गोरेगावला आपण उपलब्ध करून देऊ आणि नवीन तालुक्यांचा जेव्हा एकत्रित निर्णय घेऊ त्यावेळी निश्चितपणे गोरेगावला सर्वात जास्त प्राधान्य आम्ही देऊ, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा हे बघा, इकडनं बाळापूर आलं. आता मी त्याची थोडी माहिती घेतलेली नाही, त्यामुळे ती माहिती घेऊन त्याच्यावर बोलेन. याचं मला माहिती आहे, कारण 19ला अतिरिक्त तालुका मीच तयार केला होता, त्याच्यामुळे याची मला माहिती आहे. पण आपल्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि आपण सगळ्यांनी आमचं जे स्वागत केलं, सत्कार केला त्याबद्दल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.